आप देख रहे हैं K one news Maharashtra Jintur. जिंतूर नगरपालिकेचा अजब गजब कारभार. जिंतूर नगरपालिकेला प्रशासक लागल्यापासून मनमानी कारभार सुरू असून दर दोन तीन महिन्याला कर्मचाऱ्यांवर उपोषणाची पाळी येत आहे. पाणी पुरवठा विभागात काम करणारे कर्मचारी आसाराम भानुदास बोराडे मागील चार पाच दिवसांपासून उपोषणाला नगरपालिकेसमोर बसले असता मुख्याधिकारी यांना एकदाही भेट दिली नाही. कार्यालयीन अधीक्षक यांना विचारण्यात आल्यानंतर त्यांनी उडवाउडवीचे उत्तर दिले, मला माहीत नाही, मी नवीन आहे. तर पाणी पुरवठा इंजिनियर मॅडम यांना नगरानी कॉन्ट्रॅक्टर आपल्या कार्यालयाला भेट कधी देतात विचारण्यात आल्यावर ते म्हणाले, दूरध्वनीवर आमचा संपर्क होतो. विशेष म्हणजे पाणीपुरवठा विभागात नगराळे कंपनीचे कंत्राटी कर्मचारी काम करत असून या कंपनीचा कोणीही सुपरवायझर नसून कॉन्ट्रॅक्टर नांदेड येथून राम भरोसे कॉन्ट्रॅक्ट चालवत असून नगरपालिका त्या कॉन्ट्रॅक्टदाराला का कारण विचारत नाही असा प्रश्न कर्मचारी वर्गात सुरू आहे. तर माजी नगरसेवक उस्मान खान पठाण यांनी उपोषणकर्ते तब्येत खालावली असल्याने नगरपालिका येथे जाब विचारले. नगरपालिका प्रशासनाने पोलीस प्रशासनाला आमंत्रित केले असता उपोषणकर्ते आसाराम बोराडे यांना लेखी आश्वासन देऊन उपोषण सोडवण्यात आले. पाहूया नगरपालिकेचा अजब गजब कारभार. K one news Maharashtra, बाबा राज के साथ जिंतूर.
फोनवरतीच संवाद साधून काम चालू आहे.
आपल्यापाशी किती कर्मचारी काम पाहतात पाणी पुरवठ्याचे?
पाणी पुरवठा विभागात बारा कर्मचारी आहेत आणि बारा कर्मचारी
आज जो कर्मचारी उपोषणाला बसले ते आपल्यापाशी पाणी पाणी पुरवठ्याला होता का?
पाणी पुरवठ्याला नव्हता तो, ह्या यादीमध्ये ते नाही, नाव नाव नाही आहे त्याचा. परंतु माझे जे पाणी पुरवठा निरीक्षक होते, म्हणजे आहेत हाताखाली, तर आता सध्या त्यांना एक महिन्यापूर्वी पाणी पुरवठा निरीक्षक पदावरून लिपिक म्हणून दुसऱ्या विभागामध्ये काम दिलं. तर त्या शिंगारे म्हणून जे आहेत त्यांच्या हाताखाली ह्या मुलाने काम केलं आहे असं या मुलाचं म्हणणं आहे. तर मग शिंगारेंनी जर त्यांच्याकडून काम करून घेतलं असेल तर त्याच्या पेमेंटचा किंवा त्याच्या कामाचा मोबदला आम्ही निश्चितच देऊ. पण शिंगारेंनी तसं लिहून देणं आवश्यक आहे आणि त्यांनी कुठल्या बेसिसवरती त्यांना त्यांच्याकडून काम करून घेतलं बेसिकली, की नाव नसताना पण यादीमध्ये किंवा पुरवठादाराकडून नाव नसताना पण त्यांनी कुठल्या बेसिसवरून त्यांच्याकडून काम करून घेतलं, हे हे या प्रश्नाचे उत्तर मिळणं महत्त्वाचं आहे.
बरं.
जर त्यांनी त्याच्याकडून जर त्या याच्यावरती काम करून घेतलं असेल तर हे शिस्तभंगासाठी पात्र आहेत ते, किंवा मग त्यांचं जे देयक आहे ते त्यांच्या पगारीतून कपात करून द्यावं लागणार आहे.
बरं, आता ते चोवीस लोकांची जी यादी त्या साहेबांनी पाठवली, ते कोणत्या बेसिसवर आपण त्याची त्यांच्यासोबत मुलाखत केली?
ऑफिसमधून ऑफिसमधून रिक्वायरमेंट आम्ही पाठवली आहे की बाबा हां, प्रत्येक आणि प्रत्येक विभागाकडून रिक्वायरमेंट जाते की किती कर्मचारी आवश्यक आहेत, काय कसं, आणि त्यालाही प पर्टिक्युलर आकृतीबंध आहे नगरपालिकेचा आणि नगरपालिका किती लोकांवर खर्च करू शकते ह्याही बेसिक गोष्टी आहेत. आणि जितक्या लोकांवरती खर्च करू शकते तेवढ्याच लोकांची रिक्वायरमेंट म्हणजे मनुष्यबळ पुरवठा करण्यात यावे असं आपण त्यांना मागणी केली आहे. त्या मागणीनुसार त्यांनी आपल्याला मनुष्यबळ पुरवठा करू.
आपण याच्या अगोदर जी मागणी केली ती मग त्या त्या यादीत असं या माणसाचं नाव नव्हतं का?
नाही, आपण माणसाच्या नावानिशी यादी नाही केली. आपण फक्त संख्या कळवली आहे की तुम्ही आम्हाला एवढं मनुष्यबळ पुरवठा करा. आपण कुठल्याच माणसाची नावानिशी यादी नाही त्यांना आपण हे केली.
आपण मनुष्य आपण मनुष्यबळाची मागणी केली, बरोबर आहे? मग तिकडून जी यादी आली, याच्या अगोदर यादी आली असेल ना, मग त्या यादीमध्ये या माणसाचं नाव नाही का?
हां. नाही.
हं?
नाही.
आपल्या आपल्यापाशी नागराळे हा पाणी पुरवठा एजन्सी दिलेली आहे. आता सध्या त्याचा एक म- कर्मचारी उपोषणाला बसले पाच दिवसापासून, सध्या त्याची तब्येत खालावलेली आहे. मग आता ते आता जे सरांनी आपला लेटर दाखवलं की हा कर्मचारी कामालाच नव्हता आणि आप जे मॅडम आहेत आणि शिंगारे साहेब आहेत यांनी अहवाल दिला आहे त्याच्या नावाचं, मग या या दोघात काय आहे डिफरंट?
आमच्या जिंतूर नगर परिषदेतर्फे ऑगस्टमध्ये पाणी पुरवठा विभागासाठी एक आणि कार्यालयासाठी एक असे दोन वेगवेगळे निविदा होत्या. त्याच्यामध्ये पाणी पुरवठा विभागासाठी बारा, स्वच्छता विभागासाठी बारा आणि कार्यालयासाठी वेगळं टेंडर आहे. सध्याचा जो विषय तो पाणी पुरवठा टेंडरचा आहे. त्याच्यामध्ये जी तुमच्याकडे लिस्ट आहे ती कंत्राटदारानं नगरपालिकेला दिलेले माणसांची यादी आहे. परंतु या यादी व्यतिरिक्त काही कर्मचारी त्या विभागात काम केल्याचं त्या विभाग प्रमुखांना अहवाल दिला आहे. आता ह्या यादीप्रमाणे पेमेंट झालेले आहे. आता जे उपोषणाला कर्मचारी बसलेला आहे त्याचं म्हणणं आहे की मी सुद्धा काम केलेलं आहे. तर आम्ही जसं विभागात आता ऑफिसमध्ये आदेश काढला आहे की यांच्याकडून तुम्ही काम करून घेतलं आहे का, तर त्यांचा अहवाल येईल आणि त्यांचे पेमेंट होईल. पण आता पेमेंट आजच्या आज देणं थोडं शक्य नाही, कारण पेमेंट त्याच्या खात्यावर जावं लागणार आहे बँकेमध्ये.
नाही सर, या माणसानं काम केलं आहे म्हणून अशी आपली म्हणणं आहे का? कारण आपलं एजन्सीधारक म्हणते हा माणूस माझ्यापाशी कामाला नव्हता आणि आपले जे शिंगारे आहेत त्यांनी त्याच्या नावाचा अहवाल सादर केला आहे, मग या दोघात काय ताळमेळ आहे?
नव्हता, त्याच्यासाठीच आपण आज ते कुठे आहेत आदेश, आणखीन एक आता आदेश काढलेले कुठे आहेत? आणखीन एक आदेश काढले तिथेच आम्ही त्याच्याकडून रिपोर्ट घेतो त्या विभाग प्रमुखाकडून.
हे का
हे बघा आदेश काढलेले शिंगारे
नाही, ती कारवाई ती तात्पुरती हो, ती
तात्पुरतं नाही आहे
तात्पुरती नाहीये ही कारवाई.
कारवाई नाही पाहिजे ती मॅडम, ती कारवाई पाहिजेच नाही ती. तुम्ही ते असे खोटे असं नाटक नाटक करत नाही, ते गुन्हे दाखल खोटे गुन्हे, ते नाटक आहे ते फक्त ते नाटक आहे तुमचं, ते नाटक आहे तुमच्यावालं.
खोटं खोटं नाटक वगैरे काहीच नाही याच्यामध्ये. कायदेशीर कारवाई आहे.
तुम्ही पुराव्यासहित कंपनीवर आता गुन्हा दाखल करून टाका.
बरं, आता आपण या एजन्सी धारकावर काही कारवाई करणार का? बरं ठीक आहे सर, आता तो उपोषणाला बसलाय, त्याची उपोषणाची जिम्मेदारी कोणावर आहे? त्याची सध्या तब्येत लई खालावलेली आहे.
का कार्यालयाच्या म्हणजे आस्थापनेवरती तो कर्मचारी नाही आहे परमनंटचा.
हं, हं.
त्याचं म्हणणं आहे की मी कंत्राटदाराकडून काम केलेलं आहे.
मग कंत्राटदार असं करते तर नगरपालिकेची काही त्याच्यावर काही नियमावली, काही दावे, काही नियम असतात ना, मग
बघूया आपण, जर त्याचा त्यांना जर भंग केला असेल त्याच्या त्या करारनाम्याचा, त्याचा आपण टेंडर रद्द करून टाकू.
आणि सर, जिंतूर नगरपालिकेला स्वच्छताचे कर्मचारी असो, परमनंटचे असो, असं दर दोन महिन्याला, तीन महिन्याला आपण मागच्या वेळेस म्हणला होता, आपल्याला आठवण असेल की ते चार पाच घंटागाडीवाले कर्मचारी बसलेले होते. आपण त्यावेळेस पण म्हणला होता की त्या एजन्सी धारकावर कारवाई करू. मग आ तर त्यांचा प्रश्न झाला, पण असं वारंवार कर्मचाऱ्यांसोबत असं का होत आहे?
नाही, त्यांचा प्रश्न काढला ना मागे त्यावेळेस.
याच्यावर कोणाची निगराणी नाही. समजा उडवाउडवीची उत्तर त्या कर्मचाऱ्यांना देत आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. म्हणजे कोणाचं अधिकाऱ्याचं लक्ष नाही का?
नाही, त्या प्रत्येक कर्मचारी ज्या विभागात कामाला आहे ना, त्या विभाग प्रमुख त्याच्यावरती नियंत्रण असतं.
मग आता हे हे जे एजन्सी आहे, हां, याचा सुपरवायझर कोण आहे आपल्या इथं?
त्याचा सुपरवायझर सध्या कोण नाही, स्वतः तोच काम पाहतो. त्याच्या ह्याच्या ह्याच्या अगोदर अ, गुलाब नेटके म्हणून ज्यावेळेस टेंडर सुरू झालं होतं त्यावेळेस त्यांना त्याचा सुपरवायझर इथं ठेवला होता गुलाब नेटके.
हम्म.
मात्र मागच्या वेळेस आपण पण होता तिथं की उपोषण झालं होतं, त्यावेळेस सर्व कर्मचाऱ्यांचीच मागणी होती की गुलाब नेटकेला तिथून हटवा.
हम्म.
यहाँ ये ये ये
आणि त्याच्यानुसार आपण ते अ, पत्र पत्र दिलं होतं की गुलाब नेटके जे काय सुपरवायझर तिथं सुपरवायझर ठेवलाय तुम्ही, ते काढून टाका म्हणून, म्हणजे मुलांचीच मागणी होती.
एजेंसी कितने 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 दिन से टेंडर कुछ ना कितने दिन से और यहाँ कितने बार आया हो, कर्मचारी कितने बार मिला?
तर मग आता कोण सुपरवायझर आहे?
त्यांना
आता हे जे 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 काम जे करतायत, मग आता हे कोणाच्या निगराणीखाली काम करतायत?
ते प्रत्यक्ष पाहतोय आपण, प्रत्यक्ष पाहतोय
हां, हा हा माणूस प्रत्यक्ष पाहत होता. मग याच्यावर कोणाच तरी वाच असेल ना अजून?
कोणाचा तो जे पत्र आलंय ते मूळ मालक आहे त्या कंपनीचे.
ते तर कधी आलंच नाही तर कोण?
एक एक मिनिट, एक मिनिट. हा हा जो माणूस सध्या उपोषणाला बसलेला आहे बोराडे, मग याला वाच करण्यासाठी कोणीतरी असेल ना? हा काम करतोय किंवा दारू पिऊन कुठं फिरतोय त्यांना काय करत नाही, याच याला वाच करण्यासाठी कोणीतरी असेल ना?
प्रत्येक विभागामध्ये ज्या काम विभागात काम करते त्यांचा विभाग प्रमुख.
नाही, विभाग प्रमुख करणार आहे का याचा एजन्सी धारकाचा सुपरवायझर करणार?
नाही, एज आपण एजन्सी धारकाला संख्या कळवली, आम्हाला एवढे एवढे माणसं द्या.
हम्म.
एजन्सी धारक आपल्याला माणसं देतो, मग ते आपल्या विभाग प्रमुखाच्या निगराणीखाली येतात.
हम्म. बरं, आता हे जे नागराळीपाशी आपलं पाणी पुरवठा एजन्सी किती दिवसापासून दिलेली आहे?
ऑगस्ट दोन हजार तेवीस पासून.
दोन हजार तेवीसपासून.
ऑगस्ट दोन हजार तेवीस.
अच्छा, आतापर्यंत त्यांनी कितीदा जिंतूरला व्हिजिट केली?
ते ज्या त्या विभाग प्रमुखाला माहीत असणार ना, माझ्याकडे थोडं झालं त्यांना ते.
तुम्हारे पास आमचा बिल लेने को तुम्हारे पास हो. हाँ
तो आरटीजीएस
बिल काढायला आपल्यापाशी भेट होऊन जात ना.
हाँ हाँ, तुम्हारे को आज तक मिला नहीं क्या वो?
बैंक में से जाता ना जी, आरटीजीएस आरटीजीएस जाता ना बैंक में से, बैंक में से आरटीजीएस जाता ना उसको.
नहीं, तुमको अभी नगर पालिका मिला नहीं, तुमको आज तक आया नहीं हो
नाही, माझी त्यांची भेट नाही झाली.
अभी.